नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन सिक्स पुस्तक क्रमांक पाच शाळेची रचना व भौतिक सुविधा या विषयाची माहिती पाहूया. घटक चार, आर्थिक तरतूद, नित्य देखभाल, निगा इत्यादी विषयक कार्यक्रम व योजना. पाठ्यमुद्दे: शाळांसाठी आर्थिक तरतूद, त्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक, शासकीय अनुदान सूत्र. दोन, आर्थिक तरतूद विषयक काही कार्यक्रम व योजना. दुसरा मुख्य मुद्दा आहे नित्य देखभाल व निगा. एक, सद्यस्थिती, देख नित्य देखभाल व निगा यांचे महत्त्व. तीन, नित्य देखभाल व निगा ह्यासाठी कार्यक्रम व योजना. उद्दिष्टे: या घटकाच्या अध्ययनानंतर तुम्हाला खालील दिलेल्या गोष्टी करता येतील. एक, शाळांसाठी आर्थिक शासकीय अनुदान सूत्र कसे आहे हे सांगू शकाल. आपल्या शाळेसाठी आर्थिक तरतुदींसाठी कार्यक्रम व योजना राबवू शकाल. दोन, शाळेतील नित्य देखभाल व निगा यांचे महत्त्व सांगू शकाल. तीन, आपल्या शाळेत नित्य देखभाल व निगा यांविषयी कोणते कार्यक्रम आयोजित करता येतील व कोणत्या योजना राबवता येतील ते सांगू शकाल. पाठाचे प्रास्ताविक. प्राथमिक शिक्षणाची जबाबदारी शासनाची आहे, परंतु माध्यमिक व उच्च शिक्षणाची जबाबदारी शासनाने संपूर्णतः स्वीकारलेली नाही. ती मुख्यतः खाजगी शिक्षण संस्थांनाच उचलावी लागते. अशा शाळांना अनुदान रूपाने काही द्रव्य सहाय्य करणे आणि काही विद्यालय व महाविद्यालय स्वतः चालविणे एवढीच जबाबदारी सामान्यतः शासन घेते. त्यामुळे शाळा चालविण्याकरता आवश्यक ते आर्थिक सामर्थ्य प्राप्त करून घेणे ही खाजगी संस्थांपुढे नेहमीच समस्या असते. शासकीय अनुदानाव्यतिरिक्त अर्थाची उपलब्धता करण्यासाठी काही योजना व कार्यक्रम शाळांना व शिक्षण संस्थांना राबवावे लागतात. शाळेसाठी उपलब्ध होणाऱ्या पैशांपैकी मोठा भाग शालेय इमारत व भौतिक सुविधा तसेच शैक्षणिक साधनसामग्री यांसाठी खर्च होतो. यांवर होणारी गुंतवणूक विचारात घेता तसेच त्यांचा नित्य वापर लक्षात घेता शालेय इमारत, भौतिक सुविधा व शैक्षणिक साधनसामग्री यांची योग्य देखभाल व निगा महत्त्वाची आहे. यासाठी योजना व त्या योजनेस अनुसरून कार्यक्रम शाळेकडे असावेत.
विषय विवेचन. शाळांसाठी आर्थिक तरतूद. शासकीय अनुदान आणि विद्यार्थ्यांकडून मिळणारी फी यातून शाळांना अर्थाचा पुरवठा होतो. शाळांना मिळणाऱ्या पैशांपैकी सर्वात मोठा वाटा शासकीय अनुदानाचा आहे. शाळांचा खर्च मुख्यत्वे शासकीय अनुदानावरच अवलंबून असतो. एक. शासकीय अनुदान. शाळांना अनुदान म्हणून मिळणाऱ्या एकूण रकमेच्या सर्वसाधारण ऐंशी टक्के रक्कम पगारापोटी वापरली जाते. उरलेल्या वीस टक्क्यांतील सामान्यतः आठ टक्के भाग इमारत व क्रीडांगण यांच्या भाड्यावर खर्च होतो. उरलेल्या बारा टक्क्यातून अन्य खर्च शाळांना करावा लागतो. माध्यमिक शाळांच्या आर्थिक नियोजनाचा तपशील पाठ्यक्रम चारमध्ये दिलेला आहे. दोन. आर्थिक तरतूद करण्यासाठी कार्यक्रम व योजना. शासनाने ठरवून दिलेल्या अनुदान सूत्राप्रमाणे विद्यालयांना अनुदान मिळते. शासकीय अनुदान सूत्र निश्चित असल्याने पुढील वर्षी आपणास किती अनुदान मिळेल याचा अंदाज शाळेला करता येतो. त्यानुसार अंदाजपत्रक तयार करता येते आणि वर्षभर त्यानुसार खर्च करणे शक्य होते. परंतु शासकीय अनुदान व शाळेच्या विविध गरजा यांचा मेळ बसविणे अवघड असते. विकासाच्या अनेक बाबींसाठी व प्रत्येक शाळेच्या असणाऱ्या काही स्वतंत्र गरजांसाठी शासकीय अनुदानाव्यतिरिक्त निधीची आवश्यकता असते. मुख्याध्यापकांना हा निधी गोळा करण्यासाठी व नियोजन करावे लागते. काही कल्पक कार्यक्रम व योजना राबवाव्या लागतात. त्यासाठी सहकारी शिक्षक, विद्यार्थी, पालक, समाजातील अन्य व्यक्ती यांचे सहकार्य घ्यावे लागते. समाजातील सेवाभावी संस्थांची मदत घ्यावी लागते. अशा प्रकारचे काही कार्यक्रम व योजना यांची माहिती पुढे दिलेली आहे. एक. समाजातील धनिकांकडून अथवा उद्योजकपतींकडून मोठ्या रकमेच्या देणग्या शालेय सभागृहास, ग्रंथालयास, क्रीडांगणास किंवा इम शालेय इमारतीस त्यांचे नाव दिले जाते. प्रसंगी शाळेला त्यांचे नाव देऊन अर्थविषयक कठीण प्रश्न सोडवता येतो. दोन. शाळा किंवा काही शाळांतून वीट योजना अंमलात आणली जाते. शाळेच्या बांधकामास माझी एक वीट घ्या असे विद्यार्थ्याला म्हणावेसे वाटते. या इमारतीस अत्यल्प का होईना पण मी सहाय्य केले आहे अशी आपुलकीची जाणीव यामागे असते. थेंबे थेंबे तळे साचे या न्यायाने बराच मोठा निधी या रूपाने गोळा करता येतो व विद्यार्थ्यांच्या मनावर एक अनुपमेय आपुलकीचा व जिव्हाळ्याचा संस्कार कोरला जातो. तीन. महर्षी कोंडो कर धोंडो केशव कर्वे हे स्त्री शिक्षणासाठी विद्यापीठ असे उभे क करीत असताना व महिलांसाठी आश्रम चालवीत असताना दारोदार हिंडून भाऊबीज गोळा करीत.
ते वृद्ध असून देखील पायपीट करीत, अनेक लोकांना भेटत आणि निधी गोळा करीत. हा ऋषितुल्य माणूस आपल्या दारात येतो आणि एका पवित्र व मानवतेच्या कार्यासाठी निधी गोळा करतो याचे लोकांना आदरयुक्त कौतुक वाटे आणि ते निधी देत. या पद्धतीने त्यांनी लक्षावधी रुपयांची निधी गोळा केला. आजही त्यांची संस्था हा भाऊबीज निधी गोळा करीत असते. या उदाहरणातून आपणासही निधी गोळा करण्याची योजना आखण्यास दिशा मिळेल. अशा प्रकारचा निधी गोळा विद्यार्थ्यांमार्फत गोळा करण्यास योग्य नियोजन करता येईल. त्यामुळे संस्थेच्या उभारणीस तसेच ती मोठी करण्यासाठी जनता जनार्दनांचे सहाय्य होईल व समाजात संस्थेविषयी आस्था निर्माण होऊन संस्थाही भरभराटीस येईल. चार. ग्रामपंचायत, नगरपालिका, जिल्हा परिषदा यांच्या स्थानिक स्वराज्य संस्था किंवा रोटरी क्लब, लायन्स क्लब यासारख्या सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थांना शाळेचे माहितीपत्रक व गरजा कळविल्या तर त्यांच्याकडूनही विशिष्ट शालेय उपक्रमासाठी द्रव्य सहाय्य होऊ शकते. पाच. शाळेचे व्यवस्थापक मंडळ संस्थेकरिता वर्गणीदार किंवा सभासद मिळवितात व त्यांच्या वर्गणीतून शालेय निधी गोळा करतात. अशा सभासदांना संस्थेच्या कारभारात काही हक्कही दिले जातात. सहा. संस्थेचे माजी विद्यार्थी अनेक क्षेत्रात विखुरलेले असतात. ते स्वतःच्या पायावर उभे राहून अर्थार्जन करीत असतात. काहीजण तर मोठ्या हुद्द्यावर मानाच्या जागा भूषवीत असतात. शाळेने अशा विद्यार्थ्यांची जंत्री ठेवून मुख्याध्यापकांच्या नेतृत्वाखाली शिक्षकांची एखादी समिती स्थापन केल्यास प्रसंगानुरूप माजी विद्यार्थ्यांशी संपर्क साधता येतो. ते ज्या ठिकाणी काम करतात त्या व्यावसायिक संस्थेद्वारा वस्तुरूपाने अगर पैशाच्या रूपाने मदत करू शकतात. अशा प्रकारच्या माजी विद्यार्थी समित्या, माजी विद्यार्थी संघ अनेक संस्थांमार्फत कार्यरत आहेत. शालेय विद्यार्थी शालेय प्रगतीमध्ये म त्यांच्या महत्त्वपूर्ण मदत शाळांना मिळत आहे. सात. शाळेचा रजत महोत्सव, सुवर्ण महोत्सव, हिरक महोत्सव, अमृत महोत्सव, शताब्दी उत्सव किंवा एखाद्या विद्यार्थीप्रिय शिक्षकाची निवृत्ती, इमारतीचे उद्घाटन अशा प्रसंगाच्या निमित्ताने शाळेस निधी उपलब्ध होऊ शकतो. आठ. शालांत परीक्षेला बसणारे म्हणजे एस एस सीचे विद्यार्थी निरोप समारंभाच्या वेळी कृतज्ञतेच्या जाणीवेतून एकत्र येतात व स्वेच्छेने निधी गोळा करतात. हा निधी किंवा एखादी वस्तू शाळेस भेट देतात. अनेक शाळांमध्ये ही परंपरा चालू आहे. दरवर्षी हे घडत असल्याने अनेक विद्यार्थ्यांच्या अनेक प्रकारच्या सुविधा सहजपणे प्राप्त झाल्या आहेत.
घड्याळे, रेडिओ, टेपरेकॉर्डर, दूरदर्शन संच, कपाटे इत्यादी वस्तू निरोपाच्या विद्यार्थ्यांच्या निरोप समारंभानिमित्ताने शाळांना मिळालेल्या आहेत. शाळा समृद्ध होण्याचा हा एक चांगला मार्ग आहे. नऊ. शाळेतील विद्यार्थी स्पर्धा व परीक्षा यांच्यामध्ये यशस्वी झाल्या झालेल्या विद्यार्थ्यांना शाळेचे हितचिंतक, पालक बक्षिसे जाहीर करतात. ठराविक रक्कम बँकेत ठेवून त्यावर व्या रील व्याजाइतकी रक्कम कायमस्वरूपी दरवर्षी विद्यार्थ्यांना बक्षीस रूपाने दिली जाते. दहा. शालेय उद्यानातील भाजीपाला, फुले व फळे यांच्या विक्रीतूनही उत्पन्न मिळू शकते. अकरा. विद्यार्थ्यांनी कार्यानुभव या विषयात तयार केलेले का भेटकार्डे, राख्या व अन्य वस्तू यांच्या विक्रीतून उपल उत्पन्न मिळते. बारा. शाळेत काही गैरशिस्त करणारे, अपराध करणारे विद्यार्थी असतात. उशिरा येणारे, विनाकारण गैरहजर राहणारे, परीक्षा बुडविणारे, शाळेस नासधूस करणे या अपराधासाठी विद्यार्थ्यांना दंड केला जातो. हा पावती देऊन वसूल केलेला दंड शाळेतील प्रकल्पांसाठी वापरता येतो. वर काही योजनांचा व कार्यक्रमांचा उल्लेख केला आहे. यापैकी काही तसेच यापैकी वेगळ्या काही योजना व कार्यक्रम अशा आपल्या शाळेत राबवीत असाल. वर दिलेल्या योजना ह्या उदाहरणादाखल आहेत. प्रत्यक्ष शाळेत आर्थिक तरतुदींच्या संदर्भात सभोवतालचा परिसर व समाज, शाळांच्या गरजा, प्रतिसादाची अनुकूलता, विद्यार्थ्यांचा आर्थिक स्तर यावर योजना व कार्यक्रमांचे स्वरूप उपलब्ध स्वरूप अवलंबून असते. वर दिलेल्या योजना व कार्यक्रम यांसाठी मार्गदर्शक ठरतात. नित्य देखभाल व निगा सद्यस्थिती. बहुसंख्य शासकीय, सार्वजनिक व खाजगी ठिकाणीही नित्य देखभाल व निगा ह्यांविषयी उदासीनता दिसून येते. अधिक प्रकारच्या कामकाजासाठी भव्य सुसज्ज इमारती बांधल्या जातात. त्यात आवश्यक त्या भौतिक सुविधाही उपलब्ध करून दिलेल्या असतात. बांधकामानंतर काही काळ इमारत व भौतिक सुविधा सुस्थितीत असतात. परंतु वेळच्या वेळी निगा व दुरुस्ती न झाल्याने ह्या इमारती व त्यातील भौतिक सुविधा यांचे चित्र असमाधानकारक झाल्याचे दिसते. किरकोळ दुरुस्तीअभावी अनेक कमी किमती वस्तू व सुविधा का कार्यक्षम अवस्थेत नसतात. वास्तविक ह्या इमारती व भौतिक साधने यावर मोठ्या प्रमाणात खर्च झालेला असतो. परंतु अ अकार्यक्षमता अवस्थेत पडून असलेल्या ह्या साधनांमुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक अपय अपव्यय होतो. तसेच ह्या साधनांमुळे उपलब्ध होणं होऊ शकणाऱ्या सुविधांपासून वंचित राहावे लागते. शिक्षण क्षेत्रातही इमारतींसंबंधी परिस्थिती चांगली नसल्याचे नोंद कोठारी आयोगाच्या अहवालात केलेली आहे.
प्राथमिक स्तरावरील जवळजवळ तीस टक्के शाळांच्या वास्तू असमाधानकारक आहेत, तर माध्यमिक शाळा स्तरावरील असमाधानकारक शालेय वास्तूंचा आकडा पन्नास टक्केपर्यंत आहे, अशी माहिती इसवी सन एकोणीसशे सहासष्टमध्ये प्रसिद्ध झालेल्या ह्या अहवालात आहे. त्यानंतर कालावधीत हजारो शाळा उघडल्या गेल्या. आज याबाबतचे चित्र अधिकच असमाधानकारक असण्याची शक्यता आहे. दोन. नित्य देखभाल व निगा यांचे महत्त्व. शालेय परिसर, इमारत, भौतिक सुविधा तसेच इतर शैक्षणिक साधने यांचा नित्य देखभालीमुळे संबंधित विभागाला शाळेत सोपवून दिलेली कामे व्यवस्थित व वेळेवर होत आहेत की नाहीत ते समजते. होत असलेल्या कामांचा दर्जा समजतो. त्यातील उणिवा, बिघाड लक्षात येतात व त्यांच्या दुरुस्तीसाठी कोणते उपाय योजावे लागतील याचा निर्णय घेता येतो. वेळच्या वेळी निगा राखणे व उपाययोजना करणे ह्यामुळे काम अत्यल्पावधीत कमी खर्चात होते. तेच काम वेळच्या वेळी न झाल्यास त्यामुळे होणारा त्रास, त्यासाठी लागणारा वेळ व खर्च वाढतो. नित्य देखभाल व निगा यामुळे शालेय इमारत, भौतिक सुविधा व शैक्षणिक साधने अद्ययावत व सुस्थितीत राहतात. आवश्यक त्या सुविधा प्रत्येक वेळेस उपलब्ध होऊन शाळेतील अध्ययन अध्यापन प्रक्रिया प्रभावी व परिणामकारक होण्यास मदत होते. तीन. नित्य देखभाल व निगा यांविषयी कार्यक्रम व योजना. एक. शासकीय अनुदान संहितेतील तरतूद जुन्या शालेय इमारतीत विशेष दुरुस्त्या म्हणजे स्पेशल रिपेअर करून शाळेचे स्वरूप बदलणे, रिनोव्हेशन अथवा जुन्या इमारतीचे परिरक्षण म्हणजे मेंटेनन्स करणे यासाठी पाच टक्के रक्कम अनुदान पात्र समजली जाते. दोन. शालेय इमारतीतील दुरुस्त्या व परिरक्षण यांसाठी अनुदान पात्र असलेली रक्कम व अपेक्षित खर्च ह्यांचा अंदाज, किती किती रक्कम अन्य मार्गाने उभारावी लागेल, त्यासाठी कोणत्या योजना व कार्यक्रम आयोजित करावे लागतील याचे नियोजन करावे. तीन. शाळेच्या मोठ्या सुट्टीपूर्वी इमारतीतील दुरुस्त्या, रंगरंगोटी यांचे नियोजन करावे व ही कामे मोठ्या सुट्टीत म्हणजे दीपावली व उन्हाळी सुट्टीत केल्यास शाळेतील रोजच्या कामकाजात विस्कळीतपणा येणार नाही. चार. वर्षारंभाची शाळेची इमारत व नैतिक साधने यांची देखभाल व निगा यांचे कालावधीप्रमाणे दैनंदिन, न साप्ताहिक, मासिक व स्वरूपाचे नियोजन असावे. त्यात कोणत्या बाबींची देखभाल व निगा दररोज, आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून एकदा करावी याचा उल्लेख असावा. पाच.
मुख्याध्यापकांनी स्वच्छता, नित्य देखभाल व निगा या संदर्भात शिक्षकांची एक समिती स्थापन करावी. या समितीतील सर्व शिक्षकांना शालेय परिसराची व भौतिक सुविधांची स्वच्छता, देखभाल व निगा याबाबत लक्ष ठेवण्यासाठी तसेच योग्य कार्यवा कार्यवाहीसाठी कार्यक्षेत्रे ठरवून कामाचे वाटप करून द्यावेत. समितीच्या बैठकांमध्ये या कामांचे चर्चा व्हावी, सूचना व नवीन योजनांचा विचार व्हावा व शालेय परिस्थिती सुस्थितीत ठेवण्याचा प्रयत्न करावा. सहा. एखादी वस्तू अस्वच्छ होणे, त्यात बिघाड होणे, खराब होणे अगर तुटणे हे मुख्यत्वे त्या वस्तू कोण वापरतो व तिचा वापर कशाप्रकारे केला जातो यावर अवलंबून असते. म्हणून विद्यार्थ्यांसाठी शाळेतील परिसरात वावरताना तसे भौतिक सुविधा व शैक्षणिक साधने यांचा वापर करताना मार्गदर्शक सूचना असाव्यात. यासाठी काही नियम तयार करावेत. त्यांचे पालन न केल्यास जा केल्या जाणाऱ्या शिक्षेविषयी वर्षारंभी विद्यार्थ्यांना माहिती द्यावी. आवश्यकतेनुसार वारंवार ह्या बाबी विद्यार्थ्यांच्या लक्षात आणून द्याव्यात. सात. शैक्षणिक साधनांची देखभाल व निगा. शैक्षणिक साधनांपैकी वारंवार लागणारे तक्ते, नकाशे, चित्रे, प्रतिकृती इत्यादी देवघेवीसाठी एखादा कर्मचारी अथवा शिपाई नेमावा व त्याच्याकडे या साधनांची निगा राखण्याचे काम द्यावे. फाटलेले तक्ते, नकाशे तुट तसेच तुटलेल्या प्रतिकृती यांची वेळच्या वेळी दुरुस्ती व्हावी. ही शैक्षणिक साधने ठेवण्यासाठी पुरेशी जागा व योग्य प पद्धती असावी. शैक्षणिक तंत्रविज्ञान साधनांची देखभाल, निगा यासाठी अनेक खाजगी तसेच शा काही शासकीय संस्थांतर्फे अल्प मुदतीचे अभ्यासक्रम चालविले जाते. या अभ्यासक्रमात tape recorder, radio, epidiascope, projector, दूरदर्शन संच इत्यादीची हाताळणी, देखभाल व दुरुस्ती या संदर्भात माहिती दिली जाते. आपल्या शाळेतील एखादा शिक्षक किंवा प्रयोगशाळा सहाय्यक किंवा एखादा हुशार शिपाई उन्हाळ्याच्या सुट्टीत अशा प्रकारच्या अभ्यासक्रमास पाठवावा. योग्य प्रशिक्षण घेतल्यामुळे शाळेतील तंत्रविज्ञान साधनांची योग्य हाताळणी करता येईल आणि त्यांची निगा राखता येईल. तसेच प्रसंगी योग्य त्या दुरुस्त्याही करता येतील. आठ. शालेय उद्यानाची देखभाल व व्यवस्था करण्यासाठी एखादा माळी असावा एक किंवा एखाद्या शिपायाकडे हे काम नेमून द्यावे. विद्यार्थ्यांच्या परिश्रमातून शालेय उद्यान तयार झाल्यास त्या उद्यानाविषयी विद्यार्थ्यांना आत्मीयता व आपुलकी वाटेल व संयमाचा गुण त्यांच्या अंगी बाणेल. या त्यामुळे उद्यानाची नासधूस करणारे विद्यार्थी करणार नाहीत. विद्या उद्यानातील गवत व अनावश्यक वनस्पती काढणे, हिरवळीचा योग्य व्य व्यवस्था ठेवणे, झाडांची योग्य छाटणी करणे, त्याची निगा राखणे, त्यांना पाणी देणे ह्या कामांसाठी शाळेतील विद्यार्थ्यांचा सहभाग घ्यावा. विद्यार्थ्यांचे गट पाडून कामाची विभागणी करावी व कार्यानुभव विषयात समाविष्ट असलेले बागकाम, शेती.
इत्यादी विषयांचे तास तसेच समाजसेवेतील काही तास उद्यानाची निगा व व्यवस्था ठेवण्यासाठी द्यावेत. नऊ. स्वच्छता गृहांची स्वच्छता व निगा. स्वच्छतागृहे अस्वच्छ असतात ही सर्वसाधारण दिसून येणारी परिस्थिती शाळेत कटाक्षाने टाळली पाहिजे. स्वच्छतागृहांची स्वच्छता व निगा स्व या संदर्भात पुढील बाबी विचारात घेता येतील. एक. स्वच्छतागृहात भरपूर पाण्याचा पुरवठा असावा. दोन. स्वच्छतागृहांचा वापर केल्यानंतर प्रत्येकाकडून तेथे पाणी टाकले जाईल यासाठी आवश्यक त्या सूचना असाव्यात. तीन. स्वच्छतागृहांची स्वच्छता रोज केली जावी, त्यासाठी फिनाईल की वगैरे जंतुनाशकांचा वापर वा करावा. चार. स्वच्छतेबाबत पुस्तकांमध्ये आपण जे वाचतो त्याचे अनुकरण करण्याबाबत जाणीव विद्यार्थ्यांना करून द्यावी. पाच. पोस्टर्स, सूचना व क्वचित प्रसंगी कठोर कानउघडणी अशा प्रकारचा वापर करावा. सहा. मुख्याध्यापकांनी स्वच्छतागृहांची स्व स्वच्छता व निगा हा एक विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने महत्त्वाचा भाग आहे हे लक्षात घेऊन त्याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे. दहा. पिण्याच्या पाण्याची टाकी इतर पाण्याच्या साठ्यापासून स्वतंत्र असावी. टाकीवर झाकण असावे. ही टाकी वरचेवर नियमित आतून स्वच्छ करण्याविषयी नियोजन व व्यवस्था असावी. टाकी केव्हा स्वच्छ केली जाईल याची नोंद क ठेवावी. टाकीला असणारे नळ सुस्थितीत असावेत. बिघडलेले, तुटलेले नळ वेळीच दुरुस्त करावेत. सांडपाण्याची योग्य व्यवस्था असावी. अकरा. मुख्याध्यापकांनी दिवसातून एकदा तरी शालेय उद्यान, क्री क्रीडांगण, ग्रंथालय, प्रयोगशाळा, स्वच्छतागृहे व इमारतीतील अन्य वर्गासमोर व्हरांड्यातून एक फेरी मारावी. मुख्याध्यापकांची नजर सर्व वर्गांवर फिरते हे प्रत्ययाला आल्यास चतुर्थ श्रेणी कर्मचारी आपल्या साफसफाईच्या कर्तव्यात अधिक दक्ष राहतील. वावगे काही खपणार नाही ही भावना सर्व कर्मचाऱ्यात व विद्यार्थ्यात संक्रमित करण्यात मुख्याध्यापक जितके यश मिळवतील तितके तितकाच त्यांच्या शाळेचा एकूण दर्जाच अधिक वाढेल. बारा. प्रार्थनेनंतरची फक्त दहा मिनिटे आवाराच्या सफाईसाठी सामुदायिकपणे वापरल्यास शालेय आवारात एक कपटाही दिसत नाही. विद्यार्थ्यांच्या वागणुकीविषयी लक्ष देताना शिक्षक वर्गाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. शिक्षक वर्गच पानतंबाखू, पिचकाऱ्या इकडे तिकडे टाकीत असल्यास शालेय आवार स्वच्छ ठेवलेच पाहिजे अशी भावना विद्यार्थ्यांत विकसित होणे अवघड आहे. स्वच्छतेविषयी अनेक बाबी बुद् बुद्धीने समजल्या तरी इंद्रियांना तसे वळण लागतेच असे नाही. इंद्रियांना काटेकोर प वळण लावण्यासाठी काटेकोर परिपठाची अधिक आवश्यकता असते. तेरा. शाळेतील सर्व शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थी यांच्या मनात आपली शाळा ही भावना रुजविणे सर्वात महत्त्वाचे आहे. विद्यार्थी मंत्रिमंडळ, वर्गमंडळ विविध पथके, अन्य उपक्रम अशा अनेकविध मार्गांनी विद्यार्थ्यात व शिक्षकात शाळेबद्दलची आपुलकीची भावना वाढीस लावता येते. या भावनेतून शाळेविषयी आत्मीयता, प्रेम वाटते व त्यातूनच शालेय इमारत, भौतिक सुविधा व अन्य शैक्षणिक साधने यांची काळजी घेतली जाते, निगा राखली जाते व संरक्षण केले जाते. अशा प्रकारची आपलेपणाची भावना तयार होण्यासाठी योग्य वातावरण शाळेत असावे, यासाठी मुख्याध्यापकांनी व शिक्षकांनी प्रयत्न करावे. या पाठाचा सारांश पाहूया. सारांश: शाळा चालविण्यासाठी आवश्यक असलेली आर्थिक तरतूद करणे ही खाजगी शिक्षण संस्था व शाळांचे मुख्याध्यापक यांच्यापुढे नेहमीचीच समस्या आहे. शासकीय अनुदानाव्यतिरिक्त अर्थपुरवठ्यासाठी विविध योजना व कार्यक्रम शाळांना व शिक्षण संस्थांना राबवावे लागते. अशा सा शासकीय अनुदानाव्यतिरिक्त अर्थपुरवठ्यासाठी विविध योजना व कार्यक्रम शाळांना व शिक्षण संस्थांना राबवावे लागते. तर त्यासाठी विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक व इतर कर्मचारी यांचे तर सहकार्य लागतेच, परंतु समाजातील विविध स्तरावरील व्यक्तींचे सहकार्य घ्यावे लागते. शाळेच्या गरजा व उपलब्ध परिस्थिती यानुसार आर्थिक तरतुदींसाठी राबवायच्या योजना व कार्यक्रम यामध्ये भिन्नता असू शकेल. नित्य देखभाल व निगा यामुळे शालेय इमारत, भौतिक सुविधा व शैक्षणिक साधने अद्ययावत व सुस्थितीत राहून शाळेतील शिक्षण प्रक्रिया अधिक प्रभावी व परिणामकारक होते. कामाचे योग्य वाटप, शिस्त, विद्यार्थ्यांचा योग्य सहभाग व शाळेविषयी आपलेपणाची भावना या गोष्टी नित्य देखभाल व निगा यांसाठी पूरक असतात. शाळेच्या दैनंदिन कामाच्या अनुभवातून अनेक कार्यक्रम व योजना यांच्याद्वारे नित्य देखभाल व निगा यांची व्यवस्था करता येते.